Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे ज्यूस लिंबाचा. इथे लिंबू आहे 4 ते 5, इथं अर्धे वाटी साखर आहे आणि इथे मीठ आहे. तर ही साखर आहे ना, ती आपण मिक्सरला पिसून घ्यायची, म्हणजे पिठी साखर बनवायची. इथे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, हा छोटा भांडा आहे. तर इथे बघा साखर मिक्सरला लावून घेतलेली आहे, पिठी साखर बघा एकदम बारीक. ही कटोरी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये काढून ठेवायची पिठी साखर. जेव्हा तुमच्याकडं पाहुणे येतील तेव्हा लिंबू पाणी बनवायचा. साखर अशी मिक्सरला बारीक करून ठेवायची, म्हणजे जेव्हा पाहुणे येतील तेव्हा एक लिंबू कट करायचा आणि लिंबू पाणी बनवायचा. बघा अर्धे वाटीची पूर्ण वाटी भरलेली आहे पिठी साखरणी. ही एक पॅक करून डब्यामध्ये ठेवायची. इथे आपल्याला पाणी लागणार. इथे लिंबू कसं कट करायचं बघा, कोण असं देठावर कट करतं, कोण असं करतं, तर आरवा लिंबू कट करायचा, 2 पीसेस करायचं. इथे बघा असा लिंबू करायचा, लिंबूचा रस. हे मी 1 ते 2 घेतलं, 2 लिंबूचा इतका निघाला आहे. याच्यात बरोबर 2 ग्लास होणार. इथे पूर्णपणे रस कारलेला आहे, 2 लिंबाचा आहे. इथे आपण काय करायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं, जास्त नाही, कमीच घेतलेलं आहे, 1 चमच. पिठी साखर घ्यायची, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घ्या. मी इथे 2 चमचा घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये बर्फ टाका. मी इथे थंडा पाणी घेतलेलं आहे.
एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्याचे 2 ग्लास होणार. इथे पूर्ण आपलं लिंबू पाणी झालेलं आहे आणि ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. टेस्ट करा वाटल्यास साखर किती कमी आहे जास्त आहे, ह्यात बरोबर आहे. आणि पूर्णपणे थंडा पाणी घेतलेलं आहे म्हणून याच्यात बर्फ नाही टाकत, तुम्ही बर्फ टाका. आणि गरमीचा टाईम आहे तर लिंबू पाणी नेहमीच पियाचा चांगला असतो शरीराला. इथे बघा लिंबू पाणी झालेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतायचा. इथे लिंबू पाणी आपण ग्लासमध्ये ओतून घ्यायचं. इथे बघा एक ग्लास भरलेला आहे, दुसरा ग्लास भरायचा. गरमीच्या दिवसात नेहमीच लिंबू पाणी पियाचं, एक माणसाने एक लिंबाचा पाणी पियाचं, चांगला असतो शरीराला थंड. इथे बघा पूर्णपणे 2 ग्लास भरलेली आहेत. तर आपण इथं साईडला लिंबाची फोड कट करायची आणि अशी लावून घ्यायची. बघा परफेक्टली लागलेली आहे. तरी इथे आपला लिंबाचा पाणी झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.